नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये. हराशीद्वारे आपण जाणून घेऊया काळ्या तुरीचा बाजारभाव. या ठिकाणी हराशीला सुरुवात झाली आहे. पुढे जाणून घेऊया काळ्या तुरीचा बाजारभाव हराशीद्वारे.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, वीस, एकवीस, ब्याण्णव, ब्याण्णव एक.
ब्याण्णव एक
काय करू मग सांग मग नाही तर दोन त्र्याण्णव एक चौऱ्याण्णव
त्र्याण्णव चौऱ्याण्णव
सध्या ही काळ्या तुरीची बीट चालू आहे.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव नऊ हजार चारशे नऊ हजार चारशे काका
तीन गोण्या आहे या ठिकाणी.
एक करा.
एक. तुम्हाला पाच दहा हजार एकशे काही आले तुम्हाला, दहा हजार काही आलेली काय म्हणले?
वाढत तुला काय वाढायचं?
त्र्याण्णव तिकडं पिशव्या द्या. एक सत्त्याण्णव
सत्त्याण्णव
मला भाव घेऊ दे, तीन तीन नको करू पण डायरेक्ट भाव घ्यायला तर तीन नको.
सत्त्याण्णव हो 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 सत्त्याण्णव एक. काका सगळे मग त्याला काम नाही जाते आपलं पाहिलं.
ए अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव आपलं घरचं ताण घेऊ.
मला भाव घेऊ दे.
अठ्ठ्याण्णव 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 माल अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक मुंबई अठ्ठ्याण्णव एक एक
तीन गोणी काली अठ्ठ्याण्णव सौ चालू आहे.
फोन करा मग.
एक अठ्ठ्याण्णव एक
ये प- मिसाळ के पास प्रदीप संदीप स- ये इस- प्रतीक ट्रेडर्स
अठ्ठ्याण्णव एक अठ्ठ्याण्णव एक एक
ये खंडेलवालच्या बाजूला
अठ्ठ्याण्णव एक अठ्ठ्याण्णव एक
बद्रीनाथच्या लाईन मध्ये.
अठ्ठ्याण्णव एक. अरे यार सुंदर पाहू.
भाऊसाहेब पुढं पुरी काळीच जायचं काय तू आता?
हा पुढं पुढे जाऊ का भाऊ?
पुरी काळीच जायचं पुढं आता.
एक नऊ सौ नऊ सौ एक नऊ बरोबर एक दस हजार ते नऊ रुपया नऊ भाऊ करू ना आता ना तुमचे तीन चार करा बरं चार चार पाच ग्यारा
युट्यूबला येऊन जाईना आपल्याकडे आता बरं का. गेलं लगे नाही अहो, सोडलं नाही जाईना म्हणा.
हा
ग्यारा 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 आपला
ऑनलाईन चालू आहे.
मत मारो गल्ला बैठ जाएगा.
प्रश्न ग्यारा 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 बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पंचवीस वीस एक बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सतरा अठरा नऊ अठ्ठावीस अठ्ठावीस एक पचास पचास क्या बात है पचास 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 एकावन्न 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 चंद्र डाल देंगे डाल मतलब एकावन्न एकावन्न हाथ डाल देंगे एकावन्न करो सौ रुपया चंद्र छान के सौ रुपया खुश होकर हमारा आदमी सौ रुपया चंद्र टाकून दे शंभर दहा हजार शंभर एक रुपया
दहा हजार.
एक दो तीन चार पाँच छह सात आठ नऊ दस ग्यारह बारह पच्चीस छब्बीस चालीस एक चालीस साठ एक सौ साठ श्री भाभी
दम आहे वाटतं. ब्रँड अन्नाव गप्पा गप्पा करून बाजार करतो.
बहुत बाकी है.
इकसठ अस्सी इक्यासी पंचानवे नौ दस सौ
दो सौ दो.
दो रुपया तीन रुपया आठ सोलह होता भाऊ नऊ बावीस बावीस सत्तावीस घटना डबल घेर आ रहा भाई लाल घर है बावीस बावीस दस बावीस लाल घर है लाल घर बावीस दस दो सौ बावीस
बदलली का?
ए जूनी मैं लूंगा भैया, ये किसको देना नहीं भैया, हाँ किसको देना नहीं, ये मेरा ही भाव है.
बावीस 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 दो सौ बावीस बावीस भाऊ पालक घ्यायचे आपल्याला बावीस हा तेवीस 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 वो मदत सेठ वहां से इशारा करे तेवीस तेवीस चौबीस चौबीस भाऊ चौबीस
इकडं तेवीस करा म्हणा ते भाऊ. त्याचा आवाज मोठा येत नाही, संध्याकाळी घेत नाही देऊ.
आठ हजार का माल ग्यारह हजार.
चौबीस माल है पच्चीस तीस एक तीस साठ नऊ ब्याण्णव दो रुपया तीन सौ दो श्री
न्याण्णव किती ग्यारह
ग्यारह. हाँ हाँ तो मग तीन सौ दो हो गए ना, तीन सौ दो ग्यारह
ग्यारह बोले तीन सौ तो बोले ना. तू हमारे तू मन से कम लूंगा.
तीस करो क्या दस तीन सौ तीस
हाँ कीड़ा दस तीन सौ तैतीस
तैतीस सत्तर इकहत्तर अस्सी इक्यासी नव्वद नव्वद एक्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तीन सौ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव चार सौ दो चार सौ दो करा आपने चार सौ दो देने के लिए बोले उन्होंने.
जो बोला ना यार, दो कर आप एक मिनट रुकेंगे
हाँ चार सौ दो चार सौ दो.
नहीं नहीं, वो सामने वाले की परमिशन ले रहे अपन जब
उनको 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 लग रहा उनको लगा ये तीन में होंगी बोल के दो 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 बोले अभी वो चार सौ दो दो माल है संजू का माल है काला डक
हा दहा दहा चारशे दोन वाहिली तीन गोण्या काला है बोले, मैं तीन करो मैं भी काला है बोलो.
तीन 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 आठ आठ ग्यारह बारह बाईस बाईस पच्चीस छत्तीस और पचास पचपन चार सौ पचपन नौ करो क्या दो रुपया पाँच सौ दो पाँच सौ दो पाँच दो.
आठ ग्यारह वन पचास ब्याण्णव दो दो
अ, सध्या काळ्या तुरीची आवक कशी आहे जालना बाजार समितीला?
आता सध्या तर कमी आहे,
अ, तर कमीत कमी काय दर आहे काळ्या तुरीला जालना बाजार समितीला?
कमीत कमी आठ हजार पंच्याऐंशी आहे, वरमध्ये दहा हजार तीनशे पाचशे असा आहे.
आणि व- बर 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 हे दर वाढ आहे तर कशामुळे वाढ आहे काळ्या तुरीचे? ज्या समजा आता लाल तुरी झाली, पांढरी तूर झाली, त्याला एवढा मागणी नाही, त्या तुलनेत काळ्या तुरीचे जे भाव वाढे ते कशामुळे वाढे?
त्याचा काही अंदाज सांगता येत नाही.
बर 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 चालतं. पांढऱ्या व लाल तुरीला मागं टाकत काळी तूर सध्या भाव खात आहे जालना बाजार समितीला. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.